ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
आपण सर्वांनीच गेल्या आठवड्यामध्ये या सगळ्या संमेलनाचा अनुभव घेतलेला आहे. अभूतपूर्व गर्दी, असंख्य सातारकरांचं मिळालेलं पाठबळ, सहकार्य आणि संयोजकांचं जे मायक्रो नियोजन होतं ते, या सगळ्याच्या बळावर सातारचं साहित्य संमेलन, 99 साहित्य संमेलन यशस्वी झालं असं आपण नक्की म्हणू शकतो. कारण अजूनही अनेकांच्या सोशल मीडिया
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा शाहूपुरी आणि मावळा फाउंडेशन आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा म्हणजे शतकपूर्व साहित्य संमेलनाचा समारोप स्वराज्य विस्तारक छत्रपती शाहू महाराज साहित्य नगरीमध्ये 2च दिवसांपूर्वी झालेला आहे. पण आपण संमेलन जवळपास 12 वर्ष मागत होतो आणि संमेलन आता 4 दिवसात संपलं. पण संपल्यानंतर सुद्धा असं वाटत होतं की 4 दिवसाचं नाही 5 दिवसाचं पाहिजे, 6 दिवसाचं व्हायला पाहिजे होतं. अशी भावना निर्माण करणारं संमेलन करण्यामध्ये आपण सगळी संयोजक, सगळे सातारा जिल्हावासी यशस्वी ठरलो. त्याला महत्त्वाचं कारण म्हणजे आपले स्वागताध्यक्ष श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिलेला भक्कम पाठिंबा, सगळ्या समिती सदस्यांनी दिलेली साथ आणि सातारकरांनी दिलेली साथ ही महत्त्वाची ठरलेली आहे. सगळ्या पत्रकारांनी म्हणजे वृत्तपत्र असतील, दूरच्या चित्रवाणीचे पत्रकार असतील, समाज माध्यमाचे पत्रकार असतील, अशा सगळ्या पत्रकारांनी साथ दिली आणि एक चांगलं संमेलन उभं करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. म्हणजे गेली 12 वर्ष मी साहित्य परिषदेत महत्त्वाच्या पदावर 15 वर्ष काम करतोय शाहूपुरी शाखेचा अध्यक्ष म्हणून, आणि 15 वर्ष मी संमेलनांना जातोय. पण संमेलन सुरू झाल्यापासून संपेपर्यंत साधारण 70% आसपास त्रुटी काढल्या जातात, म्हणजे प्रमाण 70% आहे. आपल्याकडं शेवटच्या दिवसापर्यंत सगळ्या त्रुटी दूर झाल्या होत्या. 100% त्रुटीविरहित संमेलन करण्यामध्ये आपण यशस्वी झालो आणि हे सगळं सातारकरांचं भाग्यही म्हणलं पाहिजे, सातारकरांचा अभिमानही म्हणलं पाहिजे की कुणीही निराश आणि नाराज होऊन गेलं नाही, कुणालाही व्यवस्थेची त्रुटी जाणवली नाही किंवा कार्यक्रमांच्या त्रुटीवर सुद्धा कुणी बोट ठेवलं नाही. आपण पहिल्या दिवसापासून मी असं म्हणत होतो की हे विक्रमांचं संमेलन आहे आणि विक्रमी संमेलन आपण ज्यावेळेस करतो ते विक्रम हे मोडण्यासाठी असतात, पण काही विक्रम हे मोडले न जाणारे असतात. म्हणजे सहजासहजी त्या विक्रमांची मोडतोड करणं शक्य नसतं आणि ते अबाधित राहतात. म्हणजे जसं क्रिकेटमध्ये काही विक्रम आहेत की जे आजही अबाधित आहेत, सचिन तेंडुलकरांना सुद्धा ते मोडता आलेले नाहीत. तसे दोन विक्रम तर असे आपले आहेत की जे नक्कीच मोडता येणार नाहीत आणि ते पुढच्या 365 दिवसामध्ये सिद्धही होईल की ते मोडता येणार नाहीत. म्हणून त्यातला पहिला विक्रम होता की 99व्या साहित्य संमेलनाचं बोधचिन्ह 100 वर्षाच्या माणसानं काढलं. म्हणजे आता नुसता 99 आकडा येणार नाही आणि त्यामुळे ते विक्रम काय मोडला जाणार नाही. म्हणजे 100चं 100 काढता येईल, पण 99 दोन अंकी आकड्याचा विक्रम आता आपला मोडला जाणार नाही. पहिल्या 100 वर्षात म्हणजे अजून 100 महाराष्ट्र साहित्य परिषद पुण्याला मिळाले, मी तिथं कोषाध्यक्ष आहे, म्हणजे महत्त्वाच्या पदावर आहे, त्यामुळे मला नक्की माहिती आहे की या 100 वर्षात पितापुत्र स्वागताध्यक्ष होण्याचा विक्रम मोडला जाणार नाही. म्हणजे दोन विक्रम तर आपण असे केलेत की जे मोडले जाणार नाही. आता तिसरा विक्रम आपण केला की साधारण लाख 1.5 लाख लोक संमेलनाला येतात, आपण 10 लाखाच्या वर लोक संमेलनाला आले आणि आपण गर्दीचा उच्चांकी विक्रम केला. तिसरा जो विक्रम आपला होता तो गर्दीचा उच्चांकी विक्रम आहे. कदाचित 100रावं साहित्य संमेलन असल्यामुळे पुढच्या वर्षी मोडलाही जाऊ शकतो, पण 98 संमेलनामध्ये जे घडलं नाही गर्दीचा विक्रम, तो आपण करण्यामध्ये यशस्वी झालो. पुण्यातून जे पहिलं संमेलन बाहेर काढलं ते आपणच काढलं. ॲडव्होकेट दादासाहेब करंदीकर नावांचे लोकमान्य टिळकांचे वकील होते. संमेलनांची प्रक्रिया बंद पडली होती, ते आपण पुण्यातून बाहेर काढून साताऱ्यात केलं सातारकरांनी. म्हणजे तो विक्रम आपला नाही पण सातारवासी म्हणून आपला आहे. आणि आता 100रावं संमेलन तर साताऱ्यातनं करून आपण ते पुण्याला परत देतोय. म्हणजे जसं बाहेर काढताना आपण काढलं तसं परत देताना सुद्धा आपण परत देतोय. 98 संमेलनांमध्ये जी पुस्तक विक्री झाली नाही ती आता महामंडळानं आकडा 8 कोटी 72 लाखाचा जाहीर केला, पण 10 कोटीच्या पुढं तो आकडा आहे. त्यामुळे पुस्तक विक्रीचा एक उच्चांक म्हणजे एक नवा विक्रम आपण केलेला आहे. त्यानंतर आपण जिथं जिथं संमेलनाचे गाळे असतात विक्रीसाठी तिथं धूळ जादा आणि विक्री कमी असं असतं. आपण काय केलं, धूळ रहित आणि विक्री जादा असं संमेलन केलं. कदाचित ते पुण्यात पुन्हा तो आपला विक्रम मोडला जाईल. आपण म्हणू की आमचे विक्रम तुम्ही मोडा, कारण मोडलेल्या विक्रमांची सुद्धा चर्चा होते, त्यासाठी आधी विक्रम करावे लागतात. आणि असे सगळे आपण विक्रम करत गेलो. अनेक लोकांना असं वाटत होतं की संमेलनात अमुक गोष्ट घडली पाहिजे, तमुक गोष्ट घडली पाहिजे, पण 3.5 दिवसांच्या संमेलनामध्ये लाखो अपेक्षांची पूर्ती, कोट्यावधी अपेक्षांची पूर्ती करणं शक्य नसतं. त्यामुळं आपल्याला अनेक चांगल्या सूचना स्वीकार्य असून सुद्धा स्वीकारता आल्या नाही, पण ज्या ज्या काही चांगल्या सूचना आल्या त्या सूचना आपण स्वीकारण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये लोकसत्ताचे आपले सातारा जिल्हा प्रतिनिधी ज्यांनी स्मरणिका समितीचं काम सुरू असताना की डिजिटल स्वरूपात स्मरणिका काही लोकांपर्यंत तरी पोचली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केलेली होती आणि आपण त्याच दिवशी ती अपेक्षा मलाही आवडली, संयोजन समितीला आवडली म्हणून आपण स्वीकारली आणि विश्वास पवारांच्या अपेक्षांची पूर्ती आज संमेलनामध्ये होते की आपण एक डिजिटल स्मरणिका आपण तयार केलेली आहे. आणि डिजिटल स्मरणिकेचं पत्र जाहिरात मागताना आपण दिलं होतं, त्यावेळेस आपण असं म्हटलं होतं की 1 लाख लोकांना, म्हणजे एक विक्रम होईल की 1 लाख लोकांना ती डिजिटल स्वरूपात आपण एकाच दिवशी पाठवू. पण आज आपण आणखी मोठा विक्रम करतोय, आपण 18 लाख लोकांना एकाच दिवशी डिजिटल स्मरणिका पाठवतोय. आणि त्यासाठी आपण स्वागताध्यक्ष शिवेंद्रराजेंचीच निवड केली, कारण ह्या यशाचे श्रेय शिवेंद्रराजे जर नसते तर हे संमेलनच झालं नसतं किंवा आपल्याला मागण्याचं धाडस सुद्धा झालं नसतं. त्यामुळे शिवेंद्रराजेंच्याच हस्ते त्याचं वितरण व्हावं अशी आमची अपेक्षा होती. आणि अनेक विक्रमांचा आम्ही अभ्यास करतोय की आणखी काय काय विक्रम आपल्या हातून घडले. म्हणजे जेवणाची आणि राहण्याची तक्रार 98 संमेलनामध्ये झालेली आहे. म्हणजे कधी जेवण चांगलं नसतं, कधी राहणं चांगलं नसतं. राहणं आणि जेवण या बाबतीत कुठेही आपण तडजोड केली नाही. एकाही व्यक्तीनं तुमचं जेवण चांगलं नव्हतं आणि राहायची व्यवस्था खराब होती असं एकाही व्यक्तीनं कुठेही नोंद केलेली आज अखेर तरी आढळलेली नाही. नाही तर सोशल मीडिया इतकं प्रभावी माध्यम आहे आता की एक पोस्ट पडली तर ती 1000 जणांकडनं येते. म्हणजे कदाचित इथं कोणाचा फोटो निघाला आज सत्कार करताना तर 1-2 जण पाठवतील, पण तुम्ही एक चुकीचं काम करा, साधारण 1000 लोक असं कळवतात की जसं सरकारी हॉस्पिटलमध्ये तुम्ही ॲडमिट आहे, तुम्हाला रुबीला हलवायचं आहे तर किती पैशाची मदत करू, इतक्या वेगानं वाईट बातम्या येतात. तर अजून 3 दिवस संमेलन संपून झालं तरी एकही वाईट बातमी आलेली नाही. म्हणजे आपलं 100% यशाचा जो दावा आहे तो निश्चितपणे खरा आहे असं म्हणायला आता तरी हरकत नाही. आणि 18 लाख हा आकडा सुद्धा एक मोठा विक्रम आहे. म्हणजे 1 लाख करतानाच आम्ही विक्रम म्हणत होतो, पण 18 लाख म्हणजे महाविक्रम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दुसरी गोष्ट, 98 संमेलनाचा सगळा डाटा हा कुठल्याही संमेलनानं त्याच्या संमेलनाचा जो काय शूटिंगचा डाटा असेल, फोटोचा डाटा असेल, हा सुरक्षित ठेवलेला नाही. पण आपण तो सुद्धा निर्णय घेतलेला आहे की 99 म्हणजे शतकपूर्व संमेलनाचा संपूर्ण जो काय डाटा आहे तो सुरक्षित ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याची पूर्तता येत्या 8-15 दिवसामध्ये होईल, त्याचाही आपण स्वतंत्र कार्यक्रम करू. शतकपूर्व संमेलन संपलेलं नाही तर ते 100रावं संमेलन होईपर्यंत काही ना काही उपक्रम आपले सुरूच राहतील, पण सगळ्या सातारकरांची साथ, सगळ्या प्रशासनाची साथ, शिवेंद्रराजेंचा भरभक्कम पाठिंबा, त्यांचे आशीर्वाद, ह्या सगळ्यामुळं आपल्याला ह्या गोष्टी करता आल्या. आणखी दोन गोष्टींचा मला आवर्जून उल्लेख करायचा आहे की एक म्हणजे सातारा नगरपालिका, म्हणजे सातारा नगरपालिका स्वच्छता बघेल ह्याच्यावर खरं लोक विश्वास ठेवत नव्हते महाराज. म्हणजे आमच्या महामंडळातली लोक म्हणत होते की नगरपालिकेवर विश्वास ठेवू नका, दुसऱ्या कोणावर तरी जबाबदारी द्या. तर हाही एक विक्रम आहे की 98 संमेलनात स्वच्छतागृहात गेल्यानंतर अरे फार वास येतोय अशीच प्रतिक्रिया मिळालेली होती, पण स्वच्छतागृहामध्ये एक सेकंद सुद्धा कुणाला वास आला नाही अशा साताऱ्यापासून दिल्लीपर्यंतच्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. म्हणजे प्रत्येकानं सातारा नगरपालिकेनं आपली जबाबदारी चोख पार पाडली. बीव्हीजीला कचरा कुठं कागद पडलेला उचलावा अशा सूचना महाराजांनी केलेल्या होत्या. बीव्हीजीनं आपली जबाबदारी चोख पार पाडली. म्हणजे प्रत्येक घटकानं ज्याला जी जबाबदारी दिली ती चोख पाडली, पार पाडली. मला फक्त PWD वर सुरुवातीला फार नाराजी होती की महाराज मंत्री असून PWD काय नीट काय काम करत नाही, अशी थोडी मनामध्ये नाराजी होती. पण शेवटच्या महिन्याभरामध्ये PWDनं जे काम केलं ह्या अधिकाऱ्यांनी, म्हणजे रोकडे साहेब असतील, आहिरे साहेब असतील आणि श्रीपाद जाधवांचा उल्लेख म्हणजे महाराज खरंच श्रीपाद जाधवांचं प्रचंड त्यांच्या कल्पकतेचं कौतुक आहे की आतलं जे काय सगळं जे केलं श्रीपाद जाधवांनी, म्हणजे आज सुद्धा ते सत्कार नको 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 महाराजांना आवडणार नाही असं वगैरे म्हणत होते. ते म्हणलं महाराजांना चांगलं केलेलं आवडतं, वाईट केलेलं आवडत नाही, तुम्ही या म्हणलं. त्यामुळे पोलिसांविषयी बहुधा फार चांगलं बोलायची वेळ माझ्यावर नसते, पण यावेळेस पोलिसांनी काय वाव दिला नाही की त्यांच्याविषयी काही वाईट बोलावं म्हणून. जिल्हा माहिती अधिकारी आमच्या वर्षा पाटोळे आहेत, रवींद्र खंदार यांनी शिक्षण अधिकारी म्हणून जबरदस्त काम केलं, सुद्रिक साहेबांनी सहकार खात्यानं खूप सहकार्य केलं, संजय घाडगे की ज्यांचं किती कौतुक करावं हा प्रश्न आहे. संजय घाडगे बासी मर्डेकरांच्या घराचं जे काय रूप आम्ही बदललं त्यावेळेस संजय घाडगेची गुणवत्ता आम्हाला दिसली होती. आणि आता स्मरणिका करताना आणि ऐतिहासिक स्मृती दालन करताना संजय घाडगेंनी जी आपली दाखवली एक बुद्धीचं कौशल्य किंवा आपण किती चांगले कलाकार आहोत हे दाखवलं की त्यानं स्मरणिकेमध्ये कुठेही एक 0.1 म्हणतो एवढी सुद्धा त्रुटी कुठं सापडणार नाही असं काम केलं. अनेकांचा.
थोड्याच वेळात पाहायला मिळणार आहे प्रत्येकाच्या एका क्लिकवर. जिल्हा माहिती अधिकारी.
PWDचे अधीक्षक अभियंता श्री होम नाही, PWD DDR Shri Sanjay Kumar Sudrik sir, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक श्री रवींद्र तुमचा वेध घेणारी अशी ही स्मरणिका आहे. त्याचबरोबर वैचारिक लेखांचीही मेजवानी या स्मरणिकेतून आपल्याला मिळणार आहे. साताऱ्याचा सांस्कृतिक, सामाजिक, भौगोलिक, ऐतिहासिक वारसा सांगणारी अशी ही स्मरणिका, स्वातंत्र्य लढ्यातलं साताऱ्याचं योगदान सांगणारी स्मरणिका अटके आपल्या सर्वांसाठी आता तो.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नुकतंच सातारमध्ये पार पडलं आणि याचा उल्लेख विनोद कुलकर्णींनी केला की अतिशय यशस्वीरित्या आपण सर्वांनी, आज जे सर्व इथं उपस्थित आहात सगळ्यांनी हे संमेलन पार पाडण्यामध्ये आपण आणि आपल्याबरोबर असंख्य सातारकरांनी सहकार्य केलं. आज या संमेलनाचं ऑनलाईन जी आपली स्मरणिका आहे त्याचासुद्धा लोकार्पण सोहळा आपण आज इथं पार पाडलेला आहे. आणि जी अपेक्षा आपली सर्वांची होती, आमची होती की एवढ्या वर्षानंतर आपल्याला संमेलनाचा मान मिळाला आहे. आणि जसं कैलासवासी अभयसिंहराजे भोसले यांच्या काळात जे संमेलन झालं ते जसं स्मरणात राहिलं होतं तसं आपलं पण राहिलं पाहिजे. आणि नक्कीच त्या पद्धतीनंच संमेलनाचे सगळं नियोजन, त्याचबरोबर कार्यक्रम आणि सगळंच म्हणजे ज्या विविध पुस्तक खरेदीचा एक रेकॉर्ड असेल, उपस्थिती जी लोकांनी दिली त्याचं एक रेकॉर्ड, म्हणजे आज बरेचसे रेकॉर्ड ज्याचा विनोद कुलकर्णींनी केला की आपण केलेत. आणि नक्कीच सातारकरांच्या आणि साहित्य क्षेत्राच्या, मराठी साहित्य परिषदेच्या याच्यातलं एक अविस्मरणीय हे संमेलन संपन्न झालं असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि या ह्याच्यामध्ये सर्वांनी म्हणजे मराठी आपलं साहित्य परिषद असेल, मावळा फाउंडेशन असेल, त्याचबरोबर सर्व वेगवेगळे विभाग असतील, पोलीस विभाग असेल, महसूल, बांधकाम विभाग, नगरपालिका, आरोग्य खातं, त्याचबरोबर आपलं सहकार खातं, आपलं खंदारे साहेबांचं जे आपलं शिक्षण खातं आहे, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याच्या PRO आपल्या आहेत, त्यांचं याच्या सगळ्यांनी आपापले वेगवेगळ्या पद्धतीनं योगदान दिलं आणि म्हणूनच आज हे सगळे यशस्वी झाले. आज स्वागत अध्यक्ष म्हणून या संमेलनाला जी काही आर्थिक पाठबळ, कारण संमेलन करायचं म्हणजे या संमेलनाचं सगळं बजेट जे आहे हे मोठं होतं आणि प्रत्येक संमेलनाचं मोठंच असतं, ते काय आपलं नुसतं सातारचं मोठं होतं असं नाही, पण या ह्याच्यामध्ये जेवढं काही आर्थिक पाठबळ या संमेलनाला देण्यासाठी किंवा आपले जे बाकी सर्वजण काम करत होते, मग विनोद कुलकर्णी आणि त्यांचे मावळा फाउंडेशनचे आणि साहित्य परिषदेचे सगळे मिलिंद जोशी असतील, सुनीता राजे असतील, सगळे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपापल्यावर असणाऱ्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी सतत झटत होते. तर त्यांच्या मागं स्वागताध्यक्ष म्हणून जे एक पाठबळ पाहिजे ज्याचा विनोदनं उल्लेख केला की गरजेचं होतं, ते उभं करण्याचा नक्कीच प्रयत्न मी केला. आणि नक्कीच मला वाटतंय आपल्या सर्वांच्या सातारकरांच्या, जावळीच्या लोकांच्या, मतदारांच्या आशीर्वादानं मी पाचव्यांदा आमदार झालो. आपल्या आशीर्वादानं मंत्रीपद मिळालं आणि मला वाटतंय ते मंत्रीपद संमेलनाच्या माध्यमातनं सत्कारणी लागलं एका राजकारणाच्या मोठं, कारण काय तर उपयोग मंत्रिपदाचा सातारकरांना झाला पाहिजे. त्यामुळं मला वाटतं या संमेलनाला तो मंत्रिपदाचा चांगला उपयोग सातारकरांना झाला. नाहीतर ज्याचा उल्लेख विनोदनं केला की होते का नाही, होते का नाही, आता ते मागाशी म्हटलं की 4 दिवसाचं 5 दिवस, ते 5 आणि 6 दिवस झालं असतं म्हणजे आम्हाला कुठेतरी सगळ्यांना ॲडमिट व्हायला लागलं असतं.
मग मला वाटतं असं पण 3 दिवसाचं असतं, पण आपल्या इथं 4 दिवसाचं आपण केलं.
ते आपण 4 दिवसाचं केलं.
म्हणजे साहित्य संमेलन हे सगळीकडे जी झाली ती 3 दिवसाचीच झालीत, पण आपल्या इथं 4 दिवसाचं आपण केलं. आणि नक्कीच साहित्यिक आलेले सर्व पाहुणे, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, सर्व माझे सहकारी मंत्रिमंडळातील सदस्य, विश्वास पाटील साहेब, त्याचबरोबर आपल्या मावळत्या अध्यक्षा ताराबाई भवाळकर, अशा अनेक म्हणजे सगळे गिरीश कुबेर असतील, अमोल पालेकर, हे फार मोठी आणि समाजामध्ये एक वेगळा स्वतःचा ठसा उमटवलेली ही सगळी लोकं होती.
ताराबाई,
ही आपल्या संमेलनात आली, आपले विचार मांडले. मला अनेकांनी, मी ज्या दिवशी गिरीश कुबेर होते त्या दिवशी पूर्ण वेळ त्यांच्या ह्याला थांबलो होतो मुद्दामून, पण जेवायला जाताना अनेकांनी आम्हाला येऊन भेटून सांगितलं की प्रत्येक जी दालनं आपण केली होती, प्रत्येक परिसंवाद आहे, ते म्हटले की प्रत्येक परिसंवादाच्या मंडपामध्ये गर्दी आहे, असं कुठलाही मंडप नाही जो मोकळा आहे. असं काही नुसतं मेन मंडपच भरला आहे आणि बाकी ठिकाणी हे नाहीत. पुस्तक खरेदीला पण तेवढीच लोक आहेत. बाकी सगळं काय ते बालकट्टा, कवी संमेलन, तुमचं गझलकट्टा, प्रकाशन, सगळ्या म्हणजे अनेक सांगत होते की साहेब ह्यात आम्हाला नवीन एक खासियत वाटते की सगळ्या मंडपांमध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये गर्दी ही बघायला मिळते आणि ही एक चांगली बाब आपल्या संमेलनाची होती असं मला वाटतंय.
गझल कट्टा, प्रकाशन कट्टा
आणि पुस्तकांचं पण विनोदनं सांगितलं मला की 10 कोटीच्या पुढं उलाढाल पुस्तकांची गेली आहे.
पुढे गेले.
म्हणजे अनेकांचं आता हे सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या ह्याच्यामध्ये आज 4 दिवसामध्ये 10 कोटीची पुस्तकं विकली जातात, ही पण मला वाटते काय साधी गोष्ट नाही आहे. हा पण एक फार मोठा सगळ्या सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि व्हॉट्सॲप आणि
7.5 कोटी लोकांनी संमेलन बघितलं.
7.5 कोटी लोकांनी संमेलन बघितलं
कोटी नाही, 7.5 कोटी लोकांनी हो
ऑनलाईन असं म्हणजे. आणि आपलं जे फुटफॉल होता तो साधारण 7.5-8 लाख, 10 लाखाच्या पुढं आपला फुटफॉल संमेलनाला 4 दिवसामध्ये राहिलेला आहे.
10 लाख, 10 लाखाच्या पुढे.
आणि शेवटच्या दिवसाचा कार्यक्रम तर सुंदरच झाला, फोक आख्यानाचा अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम होता. त्यामुळे एक नवीन मला वाटतं सगळी संमेलनाची जी ही आहे ती परंपरा आपण घालून दिली आहे. आणि आता 100रावं पुण्यामध्ये होणार आहे, त्यावेळेला पण आम्ही मिलिंद जोशींना सुरुवातीला सांगितलं की आम्ही नक्की सातारकर असं काम करून दाखवू की तुम्हाला 100रावं करताना आम्ही केलेलं काम पुसून कसं काढायचं ह्याचा तुम्हाला फार कष्ट करायला लागणार, एवढं तर आम्ही नक्की करू. शेवटी पुन्हा पुन्हा हे मोठं आहे आपल्यापेक्षा, सगळं आहे तिथं, म्हणजे सगळं साहित्य म्हणजे लिटरेचर काय म्हणायचं, साहित्याचं माहेरघर आहे पुणे, शिक्षणाचं माहेरघर आहे, त्यामुळे तिथं तर मोठंच होईल. पण शेवटी एक आपल्याशी त्यांना आता आपण जे केलंय त्याच्यापेक्षा आता त्यांना अधिक काही ना काहीतरी करायला लागणार आहे, तर त्यांचा 100व्या साहित्य संमेलनाचा ठसा हा साहित्यिकांच्या मनावर, साहित्यिकांच्या स्मरणात आणि साहित्य क्षेत्रामध्ये त्यांना ठेवता येणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा आपण कॉम्पिटिशन वाढवलंय असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. स्पर्धा आपण वाढवलेली आहे संमेलनाच्या माध्यमातून आणि त्याप्रमाणे आपण हे करू. आता आपण पुढचं पण हे करतोय. त्या दिवशी उदय सामंत आले होते, आपण नाट्य संमेलनाची आता त्यांना मागणी त्यांच्याकडे केली आहे, कारण आता नाट्य परिषदेचे अध्यक्षसुद्धा किंवा त्यांची तिथं सगळी बॉडी आहे, त्यामुळे नाट्य त्यात आपण प्रशांत दामले अध्यक्ष आहेत मला वाटते, मग त्यांना पण आम्ही केलं आहे. त्यांचं नाटक होतं अतिशय सुंदर आणि त्यांना पण आपण हे केलं किंवा आम्हाला नाट्य संमेलन पण साताऱ्यात द्यावं, तर त्याची पण आपली तयारी चालू आहे. वर्ष 2 वर्षामध्ये नक्की आपल्याला ते मिळेल अशी पण आम्हाला खात्री आहे आणि नक्की ते पण आपण चांगल्या पद्धतीनं पार पाडू. आणि सातारा जरी थोडं आपण साहित्याच्या ह्याच्यामध्ये मागं पडलो असलो तरी आता एक नवीन सुरुवात साताराच्या साहित्य क्षेत्रामध्ये सुरू झालेली आहे आणि ही कायम राहील अशी मी मनापासून सर्व माझ्या साहित्यप्रेमी सातारकरांना, जिल्हावासियांना मी शब्द देतो. आम्ही आधीपासून म्हटलं होतं की हे नुसतं साताऱ्यापुरतं साहित्य संमेलन नाही, हे साताऱ्यात जरी होत असलं, जिल्ह्याचं ठिकाण सातारा असल्यामुळं इथं जरी होत असलं तरी हे जिल्ह्याचं आहे, सगळ्यांनी ह्याच्यात सहभागी व्हावं. नुसतं सातारा आहे म्हणून आम्ही सातारकर किंवा आपण सातारकर आमचंच सगळं आहे आणि आमचं असं आमची कुणाचीही कधीही भावना नव्हती. आमचं उलट सगळ्यांना जिल्ह्यातील आणि सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, याचा पण उल्लेख करणं गरजेचं आहे. शंभूराजे असतील, जयकुमार गोरे असतील, मकरंद आबा असतील, या सगळ्यांनी या संमेलनाला आपापल्या परीनं नक्की सहकार्य केलं. कलेक्टर साहेब संतोष पाटील साहेब ते तर चारही दिवस ते सगळ्या याच्यामध्ये, ते SP साहेब, जोशी साहेब हे स्वतः पर्सनली सगळ्या याच्यामध्ये चारही दिवस उपस्थित होते, म्हणजे नियोजनामध्ये पण होते आणि एक काय म्हणायचं श्रोते म्हणून पण ते होते. दोन्ही गोष्टीवर ते लक्ष ठेवून होते की ठरल्याप्रमाणे होतंय का नाही, काय अडचणी येतात का, काही संघटना, संभाजी ब्रिगेड वगैरे यांनी काही निवेदन दिली होती, त्याच्याही झालं, त्याच्यातनं पण मार्ग आपण हे केला. मला वाटतंय जरा पहिल्या दिवशी सगळ्यांना टेन्शन होतं उद्घाटनाच्या दिवशी, किंवा काय होतंय का नाही होत, म्हणजे कारण शेवटी संमेलन आहे आणि ही एक अशी किंवा अशा ह्याच्यातनं राज्याचं लक्ष वेधून घेण्यासाठी संघटना वगैरे वेगवेगळे हे प्रयत्न करतात. आणि सगळे यापूर्वी सुद्धा झाले, पण ते झालं नाही. एक हे दुसऱ्या दिवशीचा प्रकार जर सोडला, आणि वाईट एकच वाटते, मी त्या दिवशी पण बोललो की ज्यांना कुणाला हे त्यांनी खरं म्हणजे आमच्या संमेलनाच्या स्टेजचं किंवा त्या ह्याचा वापर करायला पाहिजे होता. जे काही तुमचे आता आपण एवढे ठराव घेतले, मला वाटतं किती 5 का 6 ठराव संमेलनात आपण घेतले. त्याच्यामध्ये मच्छिंद्र सकटे सरांनी आणि मातंग समाजानं आम्हाला हे केलं होतं की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा भारतरत्न त्यांना द्यावा म्हणून ठराव घ्या, आपण तो ठराव घेतला, इतर घेतला, मराठी शाळेच्या बाबतीतला ठराव घेतले. हे त्यामुळं जिथं जिथं समाजामध्ये ज्या गोष्टी त्या स्टेजवर याव्यात किंवा संमेलनाच्या माध्यमातनं मराठी साहित्य क्षेत्राच्या माध्यमातनं लोकांपर्यंत जाव्यात, समाजापर्यंत जाव्यात, ही अपेक्षा ज्यांची होती आपण ते केलं. तेव्हा अशा पद्धतीनं जे काही विनोदच्या बाबतीमध्ये एक घटना घडली ती तर म्हणजे निषेधच आपण सगळ्यांनी केलेला आहे. आणि थोडं माथे फिरू म्हणा किंवा विक्षिप्त एका व्यक्तीच्या माध्यमातून झाली, त्याच्या मागं काही संघटना नाही, त्याच्या मागं काही कोणाचं हे नाही, पण अशा पद्धतीनं कुठेतरी चांगल्या चाललेल्या ह्याला पण थोडंफार त्याला कुठेतरी एखादा डाग लागावा असला प्रकार ह्याने केला. जाऊ दे, तो विषय आपण विनोदनं नक्कीच एक मोठ्या ह्यानं मनानं म्हणा किंवा एक मोठ्या दृष्टिकोनातनं त्यांनी पण तो हँडल केला. पोलीस यंत्रणेने पण लगेच त्याच्यावर असणारी जी काही कार्यवाही असेल ती तातडीने केली, कारण परत परत असे प्रकार होऊ नये. झालं एक संमेलन, साहित्य संमेलन झालं, संपलं, पण परत आणि कार्यक्रम कुणी घेईल म्हणजे जिल्ह्यात कुणी, बा अशा विक्षिप्त लोकांनी तिथं जाऊन असे प्रकार करू नयेत, चुकीच्या पद्धतीनं त्या कार्यक्रमाला त्या ह्याला डाग लावण्याचा प्रकार अशा विक्षिप्त लोकांनी करू नये, हे नक्कीच अपेक्षा माझी नक्की राहील. त्यामुळं त्या पद्धतीने होईल. परत सगळ्यांचे आज सत्कार झाले, विनोदनं सांगितलं ते प्रमाणे त्या दिवशी आपल्याला शेवटच्या दिवशी सगळ्यांचे सत्कार घेता आले नाही, आज सर्वांचे सत्कार झाले. आपल्या सगळ्यांचं सर्व आपली प्रशासकीय सर्व यंत्रणा, पोलीस, महसूल, बांधकाम विभाग, शिक्षण विभाग, आपलं माहिती संचालनालय, आपल्या सगळ्यांचं सहकार विभाग, सगळ्यांचं हे करतो. ज्यांनी ज्यांनी आम्हाला देणगीदार म्हणून मदत केली संमेलन हे करण्यासाठी, कारण शेवटी संमेलनाला सगळ्यात मोठा गरज होती ती म्हणजे आर्थिक पाठबळाची, तर ती सुद्धा आम्हाला ज्यांनी ज्यांनी दिलं त्यांचं पण मनापासून आभार मानतो. त्यांच्यामुळं आज हे संमेलन एवढं यशस्वी आणि नीटनेटकं होऊ शकलं. आणि नक्कीच पुढं सुद्धा अशाच पद्धतीनं सातारसाठी वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम आम्ही करत राहू, एवढंच सांगतो आणि थांबतो. त्याचबरोबर आज आपली जी स्मरणिका आपण ऑनलाईन प्रसिद्ध केली आहे, ही स्मरणिका विनोदनं सांगितलं किंवा आपल्याला पण माहिती आहे की 18 लाख लोकांपर्यंत ही स्मरणिका पोहोचलेली आहे ऑनलाईन पद्धतीने. त्यामुळं हा सुद्धा एक आहे की ज्यांना येता आलं नाही, काही फॉरेनला असतील, काही आपल्या व्यस्त याच्यामुळं पोचू शकले नसतील, तर त्यांच्यापर्यंत ही स्मरणिका 18 लाख लोकांपर्यंत ही पोचली आहे. आणि सर्व संपादकांनी जिल्ह्यातल्या जे आहेत सर्व ह्याच्यात त्यांनी ही स्मरणिका तयार करण्यामध्ये सर्व संपादकांनी आपलं जे योगदान दिलंय ते पण म्हणजे कौतुकास्पद आहे असं म्हणायला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे त्यांचे पण आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.